हॅलो फ्रेंड्स, मी Shilpa Deshmukh, SAMS family home किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज मी recipe घेऊन आली आहे वांग्याचं भरीत. मी आता आज मी वांग्याचं भरीत करणारच होती, तर मी तुमच्यासोबतही शेअर करत आहे, म्हणून मी आज ती recipe घेऊन आली आहे. तर चला मग इंग्रेडियंट्स बघूयात. फ्रेंड्स, मी ऑलरेडी वांगे भाजून मी ठेवून दिलेलं आहे, कारण की माझे खूप ऑर्डर्स असतात, तर मला पूर्ण वेळाने मला व्हिडिओ दाखवताना मला फार वेळ होते, म्हणून मी आधीच वांगे भाजून ठेवून दिले. बघा, मी असे वांगे घेतले होते, हे छोट्या आकाराचे आहे. आता मोठे आकाराचे वांगे भेटत नाही, तर मी असे 1 किलो वांगे घेतलेले आहे. तर मी दाखवून देते तुम्हाला की मी असे वांगे घेतले होते, मी भाजून ठेवले. तर हे 1 किलो वांग्याचं एवढं झालेलं आहे, भाजून घेतलेले छान पद्धतीने. हे बघा, मी 10 ते 15 लसूण घेतले होते, मी चांगलं बारीक चॉप करून घेतलेले आहे. मी इथे 10-15 कढीपत्ता घेतलेला आहे. हे 3 मीडियम आकाराचे कांदे घेतले होते, बारीक करून ठेवलेले आहे. हे पण 3 आकाराचे टमाटर घेतले होते मीडियम, हे पण बारीक करून कापलेले आहे. आणि हे 3 ते 4 मिरच्या कापून ठेवलेले बारीक. तर हे मी तुम्हाला साहित्य दाखवलेलं आहे. चला मग आता आपण गॅसवर, मी पहिले आधी गॅसवर कढई ठेवते. आता मी तेल टाकते याच्यात. कढई तापवली होती. आता याच्यात तेल पण चांगलं लागतं याला, म्हणजे छान तेल भरपूर लागतं. तर मी 2 टीस्पून मी तेल टाकलेले आहे, मोठे चमचे तेल टाकून झालेलं आहे. आता मी त्याला गरम करून घेते. तेल तापून झालं आहे. आता मी याच्यात मोहरी टाकते. 1 टीस्पून मी मोहरी टाकली आहे. अजून 1 टीस्पून जिरे टाकले. आता कांदा ॲड करते मी. याला कांदा पण भरपूर लागतो. याच्यात हिरवा कांदा पण छान लागतो, पण आता माझ्याकडे नाही आहे हिरवा कांदा, म्हणून मी ते नाही ॲड केलेला आहे कांदा, ओला कांदा नाही ॲड केलेला आहे. आता मी याच्यात मिरची पण टाकते.
तर हा लसूण पण मी टाकत आहे. कांदा अजून लसूणनी फार मस्त टेस्ट वाढतं आणि भरीत भरीत खूप टेस्टी लागतं. आता कांदा चांगला असं गुलाबी होऊ द्यायचा आहे. आता कढीपत्ता टाकताय. कढीपत्ता टाकून झालेला आहे. आता छान होऊ द्यायचं सगळं. मग कांदा पण छान झालेला आहे. कांद्याचा कच्चापणा निघून गेलेला आहे. आता मी याच्यात टमाटर टाकते. बघा, टमाटर पण टाकून झालेलं आहे. आता टमाटरला पण होऊ देते. फ्रेंड्स, आता बघा टमाटर पण छान मिक्स होऊन गेलेलं आहे, छान झालेलं आहे टमाटर. आता याच्यात सुके मसाले टाकायचे. सगळ्यात आधी मी धने पावडर टाकते, 1 टेबलस्पून धनिया पावडर, हाफ टीस्पून हळद, 1.5 टीस्पून मी तिखट टाकलेलं आहे. अजून स्वादानुसार मीठ, थोडं तिखट म्हणजे छान लागतं भरीतमध्ये, छान तिखट असं स्पायसी थोडंसं. मला थोडं स्पायसी आवडते म्हणून मी थोडं ॲड केलेलं आहे. आता हे मसाले झालेले आहे. आता मी याच्यात कच्चं भरीत टाकते. आता छान मिक्स करून घेत आहे. बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता याला वाफ येऊ देते मी, छान शिजू देते. हे बघा, आता भरीत झालेलं आहे, छान शिजलेलं आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते भरीत.
फ्रेंड्स, बघा किती छान भरीत दिसत आहे, अजून छान झालेलं पण आहे. अशा पद्धतीचं तुम्ही भरीत करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर माझा हाच प्रयत्न असते की मी तुमच्यापर्यंत. फ्रेंड्स, बघा हे किती सुंदर एकदम छान दिसत आहे भरीत, दिसायला पण छान, अजून खायला पण छान. मी ट्राय करून पाहिलं होतं, भाजी एकदम एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीची भाजी करून पहा. मी माझा प्रयत्न मी करतच आहे तुमच्यापर्यंत छान सुंदर चांगल्या पद्धतीची मी भाज्या घेऊन येणारच आहे, अजून मी करून दाखवतेही आहे. तर तुम्हाला माझ्या recipe कशा वाटते हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगत चला. तर चला मग पुन्हा भेटूयात. तर मला लाईक अजून शेअर करायला विसरू नका. माझ्या रेसिपीला तुम्ही प्लीज लाईक अजून शेअर करा, तर मला खूप आवडेल. तर चला मग भेटूयात.